मतदारांनी तुम्हालाच मतदान का करा?
कारण की माझ्याकडे अनुभव आहे.
आणि काय एक संकल्प केला होता की जेव्हा तुम्ही अ, समाजकार्यातून राजकारणात ग्रामपंचायतीला उतरलात?
कुणी हा म्हणू नाही म्हणू, आपलं काम आलं, कुणी सांगायचं फक्त कामाचं बोला, काम असेल तर ते मार्गी लावायचं.
हं. तुम्ही गणेश उत्सव मंडळ खूप वर्ष झाले अ, चालवताय, तर त्या माध्यमातून सामाजिक अ, कार्यामध्ये काय काय कामं आज तुमच्या माध्यमातून झालीत?
ह्या वर्षी आम्ही बरेचसे व्याख्यानवाले आणले होते, की नाही का, जे समाज प्रबोधन आहे त्याच्यावर जोर दिला आहे.
हं. अ, एक अशी गोष्ट जी राजकारणात आता तरी बदलायला हवी.
भ्रष्टाचार.
राजकारणात फक्त गप्पा मारायच्या नसतात, तर त्याबद्दल बोलता बोलता कामाचंही बोलायचं असतं. म्हणूनच घेऊन आली आहे shabdbramha प्रस्तुत कामाच बोला. या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी पूजा थिगळे मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आज आपल्या सोबत आहेत राजगुरुनगर शहर, ज्या शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे, जे शहर खऱ्या अर्थानं समृद्ध आहे, परिपूर्ण आहे, पण तरीही तिथे खूप कामं अपूर्ण आहेत. त्याबद्दलच बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत राजगुरुनगर नगर परिषदेच्या येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी इच्छुक असणारे मंगेश वसंतराव गुंडाळ. नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत आहे कामाचा बोला या सिरीजमध्ये.
नमस्कार. बरं.
आपण या सिरीजच्या माध्यमातून, या podcast च्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींसोबत बोलतो, त्यांच्याशी गप्पा मारतो आणि त्यातून ते काय काम करणार आहेत याबद्दल जाणून घेतो. तर सुरुवात करणार आहोत आजच्या या podcast ला. सगळ्यात आधी मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की जरा तुमच्या स्वतःबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. मी मंगेश वसंतराव गुंडाळ, ॲडव्होकेट वसंतराव संभाजी गुंडाळ व नगरसेविका स्नेहलताताई वसंतराव गुंडाळ यांचा मुलगा.
हं. हं.
स्वतःबद्दल सांगायचं झालं तर समाजकारणाची पहिल्यापासून मला खूप आवड आहे व गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून मी हे कार्य चालू केलं आणि त्या कार्य करता करता मी माझ्या लक्षात न येता मी ग्रामपंचायत, नगरपालिका, हळूहळू हळू माझी समाजसेवा वाढत चालली व त्याच पावलावर पाऊल टाकून मी आता चालूच आहे.
हं. हं. <laughs> बर.
मी जसं आपल्याला बऱ्याच लोकांचं मार्गदर्शनही भेटते त्या संदर्भात.
हां, हां.
मग आता मी हे पुढं वारसा चालू ठेवला आहे माझा.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
घरी आई आहे, मुलं आहेत दोन मला, मिसेस आहेत.
अच्छा. आणि वडील?
वडील वडिलांचं सहा वर्षापूर्वी ते नाही आहेत.
हां, अच्छा.
पाच सहा वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं.
हं.
पण वडिलांचा खूप मार्गदर्शन माझ्या आयुष्यात मला भेटलं आणि त्या मार्गदर्शनाच्या जोरावरच मी आजपर्यंत व त्यांच्या जे सानिध्यात आलीत लोकं, त्या लोकांचं पण मला खूप पाठबळ आहे व त्या पाठबळावरती मी आता चालू आहे.
हां. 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 बरं. तुमच्या बालपणाबद्दल थोडं सांगा. शिक्षण, बालपण.
शिक्षण म्हणलं तर सगळं थोडंसं धांदरटच गेलं.
<chuckles>
आणि अ, शाळेतही काय असं खूप लक्ष होतंच असं नाही.
हां.
पण शालेय जीवनाच्या प्रवासात मित्रमंडळी खूप भेटत गेली व त्या मित्रांबरोबर आजपर्यंतच्या इथपर्यंत त्या मित्रांनी मला आणून ठेवलं आहे.
हं, हं. वाह!
हं.
पण मग घरात कोणाला राजकीय वारसा इथून पाठीमागे?
राजकीय वारसा नाही.
बरं.
आमचे चुलते आत्ता सरपंच आहे बीबीगावचे व ते थोडेसे राजकारणात सक्रिय आहेत.
हं.
आणि मी राजगुरुनगर शहरात पहिल्यापासून माझा जन्म झाल्यामुळं मी आज राजगुरुनगर शहरातच जे काही माझं सम सोशल वर्क आहे किंवा राजकारणाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून, मित्रमंडळींच्या माध्यमातून सध्या तर मी तिथंच कार्य करतोय.
हं. हं, हं.
माझं जेवढं शक्य असेल तेवढं मी काम करतोय.
म्हणजे जन्मगाव, कर्मभूमी सगळं काही राजगुरुनगर.
सर्व राजगुरुनगर आहे.
राजगुरुनगर गावामध्ये असणारं तुमचं वास्तव्य आणि तिथून सुरुवात झाली या समाजकार्याला.
हं. हं.
पण त्याची नक्की सुरुवात कधी झाली? एखादा काही असा प्रसंग किंवा आवड कधीपासून निर्माण झाली?
आवड म्हणण्यापेक्षा मुलांमध्ये राहिलो, मित्रांमध्ये राहत गेलो आणि अशाच एक दोन कुटुंबांना थोड्याशा आरोग्याच्या अडचणी निर्माण झाल्या, त्यांच्यासाठी पळालो.
हं. अच्छा.
हळूहळू मग ते लक्षात आले की बुवा नाही, अशी सेवा केल्याने लोकं आपल्याला ॲप्रोच करायला लागलीत.
हं.
मग हळूहळू अँगल बदलत गेला आणि हळूहळू इथपर्यंत मी येऊन पोचलो.
हं. म्हणजे समाजकार्याचं रूपांतर हळू-हळू राजकारणाचा पदात.
हां. राजकारणात अ, असं नाही आहे, माझ्या अंगी काय राजकीय गुण असे खूप काही नाही आहेत. मी कार्यकर्त्यांमध्येच राहतोय, मित्रमंडळींमध्येच आहे आणि मी तेच काम करत राहतोय. मी कुठं भाषणं किंवा काय असं असं काही नाही आहे. काम तुम्ही काही सांगा, मी त्या कामाला तत्पर राहतोय.
बरं. बरं, आता ही सगळी काही आत्तापर्यंतचा प्रवास पाहता, तुमची सगळं पाहता, नक्की आयुष्यात कोणकोणत्या निवडणुका तुम्ही लढवल्यात आणि त्याच्यामध्ये यश, अपयश कसं मिळत गेलंय?
हं. अजून अपयश नाही कुठं भेटलं मला.
बरं.
दोन हजार बाराला मी ग्रामपंचायतीला उभं राहिलो.
हां.
तिथं भरघोस मताने निवडून आलो मी.
बरं.
त्याच्यानंतर अ, आई आई नगरसेविका झाली. दोन हजार पंधराला इलेक्शन झालं.
हां.
तर राजगुरुनगर शहरातलं सगळ्यात जास्त मतदान तिला पडलं.
बरं.
त्याच मार्गदर्शनावर, त्याच अ, याच्यावर मी काम करतोय आजपर्यंत.
बरं. म्हणजे दोन निवडणुका अ, झालेल्या आहेत.
दोन हं.
ग्रामपंचायत आणि नगरपरिषद मला वाटतं पहिल्याच टर्ममध्ये.
पहिलीच नगरपालिका होती शहर. हो.
पहिलीच अ, टर्म होती.
दोन हजार चौदा साली ती झाली आणि पंधराला इलेक्शन लागली.
मग तेव्हा आईला उभं केलं गेलं, तेव्हाच काही अ, आठवतंय की आई अ, उभं राहत होती, तिच्या मनात काय विचार होते आणि त्या माध्यमातून काय एक संदेश होता लोकांपर्यंत?
हं. हं, नाही ते तिने सांगितलं की तू एवढं राजकारण म्हणजे तू एवढं सामाजिक जीवनात अ, सक्रिय आहे लोकांसाठी, मग आता ही संधी सोडायची नाही म्हणून ती म्हणली, "नाही, नाही, मी तुझ्याबरोबर आहे.
हं. हां.
तू काही काळजी करू नको."
हां.
मग फॉर्म भरला आणि ती पण माझ्या बरोबरीने काम करते.
बरं. आणि आता सध्या आईचं वय काय आहे?
आई आता पंच्याहत्तर वर्षाची आहे.
बरं. तरी पण समाजसेवेत आहेत अजून.
आहे, आहे. पूर्ण पा पाठबळ आहे आणि आज पण ती बारीक-बारीक गोष्टी माझ्या सर्व काही म्हणलं तरी चालेल, तीच पाहते.
<chuckles> बरं. पण निवडणुकांना सामोरं जाताना अ, ह्या दोन्ही निवडणुका आत्तापर्यंत ज्या झाल्या, तेव्हा काय एक विचार घेऊन तुम्ही उतरला होतात?
विचार असं म्हणसाल तर अ, लोकांची सेवा किंवा लोकांच्या आलेल्या अडचणी त्याला आपण पुरं पाडायचं आणि पुरं पाडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मित्रांचं खूप मला सहकार्य आहे.
हं. हं. हं.
जरी मी कधी एखाद दिवशी अवेलेबल नसेन, तर माझी कितीतरी मित्रमंडळी अशी आहे, की मी त्यांना फोन करून सांगितलं, तर ते माझ्या आधी तिथं हजर राहून ही कामं पार पाडतात.
हं. बरं. बरं.
हां, बऱ्याचशा जागी असं होतंय.
आणि काय एक संकल्प केला होता, की जेव्हा तुम्ही अ, समाजकार्यातून राजकारणात ग्रामपंचायतीला उतरलात, तेव्हा एक असं असतं, की आपण ही गोष्ट करायची आणि ही गोष्ट नाही करायची.
हं. हं, हं.
अशा कोणत्या गोष्टी होत्या?
नाही, पहिलं तर ठरवलं होतं, की थोडंसं आपल्यावर अ, लोकांचं म्हणजे राजकारणाच्या दोन्ही बाजू असतात.
हं.
जरी आपण निवडून आलोय, काही विरोधक असतात.
हं.
पण एक ठरवलं होतं, की बाबा कुणी किती टीका करू, काही करू, आपलं प्लेन माइंड काम करत राहायचं, सगळ्यांना बरोबर घ्यायचं.
हं.
कुणी हा म्हणू नाही म्हणू, आपलं काम आलं, कुणी सांगायचं फक्त कामाचं बोला, काम असेल तर ते मार्गी लावायचं आणि लोकांची मनं जिंकायची, एवढंच काम आजपर्यंत केलं आणि पुढेही करणार आहे.
हं. हं. वाह! म्हणजे हा एक संकल्प घेऊन तुम्ही चालू आहात.
संकल्पच आहे हा शेवटपर्यंत तेच राहणार.
बरं, आता ग्रामपंचायतीपासून ते अ, आई तुमच्या नगरसेविका होत्या.
हं.
या सगळ्या कार्यकाळात गावासाठी तुमचं योगदान काय-काय राहिलंय? काय-काय कामं तुम्ही आत्तापर्यंत केली आहेत?
कामं म्हणसाल तर रस्ते, अ, कुठं कचरा व्यवस्थापन आहे किंवा ड्रेनेजचे प्रश्न आहेत किंवा लहान मुलांना आता कबड्डीचे संघ आहेत माझ्याकडं, व्हॉलीबॉलचा संघ आहे, ढोल लेझीम पथक आहे, दहीहंडी पथक आहे.
हं. हं. बरं.
म्हणजे मी ऑल ओव्हर सिस्टममध्ये आत्ता काम करतोय. असं नाही की फक्त दोन तीन गोष्टी रिलेटेड काम चालू आहे.
बरं. हं.
बऱ्याच जेवढे याच्यात मी काम करता येईल मला लहान मुलांपासून महिलांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी काम करतोय.
हं. रस्त्यांची बांधणी जर आत्ता आपण हा मुद्दा घेतला, तर आत्तापर्यंत तुमच्या माध्यमातून किती गावातले रस्ते झालेत?
हं, हं.
कोणकोणते आहेत ते? आणि त्याचा काय-काय अंदाजे जर अ, निधी आपण विचार केला, तर तो कुठून-कुठून, कसा-कसा आपण आणलाय?
हो. आता प्रभाग क्रमांक तेरामध्ये जर विचार करसाल तर माझे तेरा ते चौदा रस्ते झालेत.
बरं.
त्यात मुख्य कचेरी रस्ता आहे तो एक कोटी सव्वीस लाखाचा आहे.
बरं.
त्यालाच लगत जो बाजारपेठचा रस्ता आहे, तो भाऊंच्या म्हणजे अतुल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तो पण एक ल एक कोटी आणि पाच लाखाचा आहे.
हं. बरं.
प्लस अ, वाडा रोड ते अ, पोस्ट ऑफिस म्हणजे जो लहान मुलांच्या शाळेचा रस्ता आहे, तो पण सव्वीस लाख रुपयाचा झाला आहे.
हं. हं. बरं.
अंतर्गत सोसायटीचे एक पाच सहा रस्ते झालेत.
बरं.
अजून बरेचसे असे छोटे-मोठे अंतर्गत रस्ते ते मी केलेत.
बरं. तुम्ही गणेश उत्सव मंडळ खूप वर्ष झाले अ, चालवताय. तर त्या माध्यमातून सामाजिक अ, कार्यामध्ये काय-काय कामं आज तुमच्या माध्यमातून झाली आहेत?
आरोग्य शिबिरं असतील किंवा आत्ता ह्या वर्षी आम्ही बरेचसे व्याख्यानवाले आणले होते, की नाही का, जे समाज प्रबोधन आहे त्याच्यावर जोर दिला आहे किंवा काही गाण्यांचे प्रोग्राम ठेवले संगीताचे, की असे लहान मुलांचे थोडेसे डान्सच्या स्पर्धा असतील.
बरं. हं. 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 हं.
ह्या माध्यमातून आम्ही भरपूर पुन्हा रक्तदान शिबिर आम्ही कित्येक वर्ष करतोय गेले.
हं. बरं.
म्हणजे हायेस्ट आहे पाचशे पाचशे रक्तदानाच्या बाटल्या आम्ही हे म्हणजे एका दिवसात केलेल्या आहेत.
वाह!
हां, म्हणजे ते पण एक अ, आहे समाजकार्यातलं महत्त्वाचं.
हं.
अजून जर कामं विचारली गेली, कारण आज podcast चं खरं तर नावच कामाचं बोला आहे.
हां, कामाचं बोलणं.
तर आत्तापर्यंत कामांच्या यादीमध्ये सगळ्यात प्रमुख तीन ठळक कामं जी तुम्ही केली आहेत, ती कुठली आहेत?
मेन म्हणजे गणेश उत्सवाच्या माध्यमातून बरेचसे संदेश मी देतोय आत्ता, नाही का.
हं.
जे म यापूर्वी पण अपेक्षित होते, पण आता त्याच्यात जरा बरेचसे फ फरक केलेत.
हं.
मग त्यातनं सुद्धा म्हणजे एक कामाचा दर्जा किंवा नेमकी गणेश उत्सव कसा असावा किंवा रस्ते कसे असावे, ड्रेनेज कसे असावे.
हं. हं. अच्छा.
आता माझा जो कचेरी रोड आहे, मी जो आत्ता माझ्या देखरेखीखाली म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार कुणी असू त्याचा, पण अजूनपर्यंत तो फोडला गेलेला नाही आहे.
हं.
बाकी सगळे रस्ते शहरातले फोडत चाललेत.
बरं. हं.
त्याला गरज नाही पडली तर करून घेतानाच असा करून घेतले ना, त्याची ड्रेनेजची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था किंवा काँक्रीटची स्ट्रेंथ हे सगळं मी कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये असल्यामुळे मला याची माहिती आहे बऱ्यापैकी.
हं, हं. मी ते त्याकडे येणारच होते. तुमचा व्यवसाय आणि त्याच्याबद्दल अ, हे समाजकार्य त्याला जोडून काय सांगता येईल?
हो, हो, हो. हं, हं. व्यवसाय आणि समाजकार्य ह्या दोन बाजू आहे.
बरं.
पण दोन्ही बॅलन्स करून त्या चालवल्यात मी.
हं.
आणि कंस्ट्रक्शनचं म्हणसाल तर आता राजगुरुनगर शहरात अकराशे फ्लॅट मी बांधलेले आहेत आत्ता.
बरं, बरं.
आणि बरेचसे प्रायव्हेट म्हणजे बंगल्यांची कामंसुद्धा भरपूर केलेली आहे. आता मला जवळ-जवळ वीस वर्ष आले मी कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आहे.
त्यातूनही जनसंपर्क तुम्ही वाढवला.
भरपूर आहे, भरपूर आहे. आणि ती लोकं आता मला अप्रोच आहे. ती लोकं पण प्रचार म्हणजे माझा नाही का, मी कुठल्या ह्याच्यात असलो ना, तरी ती मला मदतीचा पहिला हात असतोय त्यांचा.
हं, हं. कारण असं म्हणतात अ, शेतावरून भाताची परीक्षा होते. जेव्हा माणूस स्वतःचा व्यवसाय प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित करत असतो, तेव्हा त्याचा इम्पॅक्ट नक्कीच लोकांपर्यंत पोहोचत असतो, की हा व्यक्ती जर व्यवसाय चांगला करत असेल, तर नक्कीच समाजकार्यात सुद्धा चांगलं काम करू शकेल, असा एक विश्वास लोकांमध्ये निर्माण होत असतो.
हं, हं. हं.
म्हणून जे कोणी लोकप्रतिनिधी आपापला व्यवसाय सांभाळतात, त्यांच्यासाठी हेच सांगणं असणार आहे, की व्यवसायही अ, चांगला करा आणि समाजकार्यातही चांगलं उतरलं गेलं पाहिजे. आता थोडंसं वळूयात आजच्या या podcast च्या मुख्य उद्देशाकडे.
हं.
तुम्ही कोणत्या निवडणुकीसाठी आत्ता इच्छुक आहात आणि का?
बरं. मी आता नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे.
राजगुरुनगर नगर परिषदेच्या नगर अच्छा आणि का?
हो, राजगुरुनगरच्या. तर कामाच्या संदर्भात बरेचसे विषय आत्ता अधुरे आहेत राजगुरुनगर शहराच्या विकासाचे.
बरं.
त्यात भरपूर विषय आहेत, म्हणजे असे सांगण्याला चार पाच मुद्दे मी मांडू शकतो, पण असे कितीतरी कामं आहे, की त्याचा थोडंसं नियोजनाचा अभाव आहे.
हं.
त्याच्यात काय आपण कोणाला म्हणत नाही.
हं.
आता तिथं प्रशासन आहे, पण प्रशासनसुद्धा मदत करते बऱ्याचशा गोष्टींना आम्हाला.
हं.
पण बरेच मुद्दे आहेत.
पण प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या कारभारामध्ये तफावत जाणवते का?
नाही. आता काय होतंय, लोकप्रतिनिधी कायमच प्रशासनावर बोट ठेवतंय.
हं.
पण मला नाही असं कधी वाटलं.
बरं.
ते काय माझे मतदार नाही आहेत, सगळ्यात महत्त्वाचं.
हां.
पण अ, त्यांच्याशी जर तुम्ही संलग्न चांगले, हळू, व्यवस्थित गोड बोलून जर केलं, तर त्यांच्या पोटात घुसून कामं करता येतात.
हं. हं.
आणि ती लोकंसुद्धा जरी बाहेरगावची असली, तरी ती भरपूर आपल्याला मदत करतात त्याच्यामध्ये.
कारण आज अ, राजगुरुनगर नगर परिषद किंवा कुठल्याही पुणे जिल्ह्यातल्या नगर परिषदा पाहिल्या, तर बरेच वर्ष यावर कुणी लोकप्रतिनिधी नाहीये.
हं.
बरेच वर्ष झाले. एक एक टर्म अ, होऊन गेले.
हं, बरोबर आहे. आता अकरा हां, सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झाले कोणी लोकप्रतिनिधी नाही.
शहराला, हां, राजगुरुनगरला.
मग प्रशासन त्यामध्ये खरं उतरलंय का? की अजून खूप गरज आहे नियोजनाची?
नाही, नाही. नगरसेवक पाहिजे आणि मेहनती नगरसेवक पाहिजे. नुसते पदासाठी उभे राहणारे नको आहेत आपल्याला, की ज्यांनी वेळ देता आला पाहिजे त्यांना महत्त्वाचा.
हं, हं. बरं.
नाहीतर काय होणार आहे, नुसतं पदासाठी मी नगरसेवक आहे किंवा मी आज म्हणायचं मला नगराध्यक्ष व्हायचं आहे, तर तसं बिलकुल नाही.
हं.
काम करायचं असेल तरच जिथं उडी मारा, नाहीतर नंतर लोकं सोडणार नाही. लोकं तुम्हाला बोलून, बोलून नको नको करून टाकतील फार.
आणि आता आमच्यासारखी सोशल मीडियाची खूप माध्यमे आहेत.
हां, माध्यम आहे म्हणजे ते पण लोकं थांबणार नाही. जर तुम्ही असे नुसते उभे राहिले आणि तात्पुरते याच्यातनं निवडून येऊही शकत नाही.
हं.
ज्यांच्याकडे कामाचा दर्जा आहे.
हं.
आत्ता राजगुरुनगर शहराची अशी परिस्थिती आहे, की काम करणाऱ्यालाच मतदान करणार लोकं.
हं.
कारण मी जे पाहतोय पाच सहा वर्षात लोकांना अडचणी इतक्या आल्यात, त्याच्यामुळं त्यांची म्हणजे जी स्ट्रेंथ आहे आत्ता, ती नगरसेवकांपेक्षा पण लोकं हुशार झालीत.
हो. हं. हो.
जनता प प्रॉपर हुशार आहे आत्ता, की ते मानतात हां आणि त्यांनी हातात घेतलेली आहे इलेक्शन आत्ता.
मायबाप जनता आपण म्हणतोच, जनता जनार्दन. बरं.
ते तुम्ही आम्ही पैशाच्या जोरावर किंवा कुठलाही जोर वापरून बघा तुम्ही, होणार नाही. त्याला जनता न्याय त्यांच्या पद्धतीनेच देणार आहे यावेळेस.
आणि म्हणून तुम्हाला ही निवडणूक यंदाची लढवायची.
लढायची आहे, कारण मला संधी चालून आलेली आहे, जागा आरक्षित आलेली आहे आणि मी त्या संधीचं निस जर मला जनतेने साथ दिली, तर मी नक्कीच सोनं करणार आहे त्याचं.
हां. आता जरा थेट प्रश्न विचारते. मतदारांनी तुम्हालाच मतदान का करावं?
कारण की माझ्याकडे अनुभव आहे, पंधरा वर्ष गेले मी किंवा बांधकाम व्यावसायिक असल्यामुळं बऱ्याचशा ज्या म्हणजे नगरपालिकेसंदर्भात रस्ते असतील, ड्रेनेज असेल किंवा जे काही त्याच्या संदर्भात आहे, ते जवळजवळ संलग्नच आहे.
हं. म्हणजे अनुभव आहे म्हणून लोकांनी मत
अनुभव ह्या अनुभवाच्या जोरावरच मी तिथपर्यंत पोहोचायची तयारी आहे.
अजून काय सांगता येईल?
अजून भरपूर आहे, शहरासाठी भरपूर काय-काय करायचं आहे.
हं.
प्रत्येक गोष्ट शब्दात किती मांडणार नाही का?
हं. तरी पण आता तोच पुढचा प्रश्न आहे खरं तर.
हं, हं, हं.
podcast च्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत ते पोहोचवू शकता, की भविष्यात तुमचं राजगुरुनगर शहर कसं असावं यासाठीचा काय प्लॅन तयार आहे का?
हं. हं, हं. आहे ना. राजगुरुनगर शहर शहराचं मुख्य म्हणजे एक गार्डन आणि महत्त्वाचं पार्किंगचा एक प्रश्न आता शहराला जास्त भेडसावतोय.
हां.
त्यासाठी एक पार्किंग झोन आता नगरपालिकेच्या डी पी आरमध्ये मंजूर आहेत.
हं.
पण त्याच्यावर अजून हस्तांतर केलेलं नाही किंवा त्याच्यातली कामं अजून कुठलीच अजून अ, जी त्रुटी आहेत की राहिलं आहे, ते आता पूर्णत्वाला न्यायचं आहे.
हं. हं.
अशी भरपूर कामं आहेत.
अजून काय सांगता येईल, की तुम्ही जेव्हा खरंच या पदावर याल, तेव्हा काय-काय कामांना तुम्ही प्राधान्य देऊन
सगळ्यात पहिलं तर महत्त्वाचं काम असं आहे, की रोजच्या रोज पाणी आलं पाहिजे. जे आता दिवसाआड येतंय आणि आम्हाला त्याचं इतकी उत्तरं द्यायला लागतात ते, इतकं करायला लागतंय. आणि मुख्य म्हणजे महिलेचा तो प्रश्न आहे.
हो, जीवन आवश्यक गोष्ट.
महिला जीवन आवश्यक आहे. पाण्याशिवाय आत्ता जे ते काय म्हणतंय, जे ते सांगतंय की बुवा ठीक आहे, तुम्ही उभे राहणार, निवडून कोण येते, कोण नाही ती जनता ठरवणार आहे.
पण सगळ्यात पहिलं रोजच्या रोज पाणी द्या, जे पहिलं होतं आणि मी तेच करणार काही झालं तरी. मी ज्या दिवशी निवडून येईन, ज्या दिवशी जनता मला निवडून देईन, त्या दिवशी पहिलं रोजच्या रोज पाणी आणा. त्यासाठी काही करायला लागलं तरी माझी तयारी आहे.
खरं तर कामाचं बोला या podcast मधून हेच आम्हाला साध्य करायचं आहे. कारण प्रत्येकजण आपापली मतं मांडतो, आपापल्याला सिद्ध करायचा प्रयत्न करतो.
हं.
पण नक्की तुम्हाला मतदान का करावं या प्रश्नाची उत्तरं जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर जसं की मंगेश दादांनी पाण्याच्या प्रश्नाबद्दल सांगितलं, अ, मला वाटतं मैदानाच्या ग्रा गार्डनच्या प्रश्नाबद्दल तुम्ही बोलला.
मैदान. गार्डन आहे. पुन्हा लहान मुलांची लहान मुलांसाठी आत्ता शहरात अजिबात ग्राउंड राहिलेलं नाही.
हं.
एक माझ्या तेरा नंबरच्या प्रभागात जे एक ग्राउंड आहे जिल्हा परिषद शाळेचं, तेवढंच आम्ही वाचून-कुचून कसं तरी ठेवलं आहे.
हं. हं.
बाकी कुठंच नाही आत्ता ग्राउंडची. त्या जागाच नाही लहान मुलांना.
खेळायला जागाच नाही मुलांना.
फक्त मोबाईलवरच आहेत मुलं.
हां.
ती अ, खेळात यावी, ग्राउंडवर यावी, थोडीशी सगळ्या खेळांमध्ये ॲक्टिव्ह यावी, थोडंसं त्यांचं ब्रेनही साफ होतं.
हं. हं.
पुन्हा शिक्षणाकडं पण चांगला कल जातो त्यांचा.
खूप वर्ष झाले नगर परिषदेची इमारत आपण जर पाहिली, तर त्या नगर परिषदेच्या इमारतीमध्ये असणारा एक अ, म्हणूयात अ, फ्रेशनेस नसणारा एक वातावरण कायम जाणवतं.
निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्हिटी, निगेटिव्हिटी.
खूप निगेटिव्हिटी जाणवते. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खूप आहे. माझ्या मनात न म्हणजे नगरपालिका आत्ताच तळेगावची झालेली आहे. एकदम ड्रीम प्रोजेक्ट केला आहे त्यांनी.
हं. हं.
म्हणजे पाहण्यासारखं आहे. अक्षरशः पाच एकरमध्ये आहे ते. म्हणजे नगरपालिका काय असावी किंवा नगरपालिकेत गेल्यावर तिथं लोकांना आल्यानंतर प्रत्येक अ, दालन नाही का, म्हणजे कर दालन असो, आरोग्याचं दालन असो किंवा जे काही इत्यादी असेल, ते इतकं म व्यवस्थित आहे.
हं. हं.
आम्ही खास पाहायला गेलो. उद्घाटनानंतर दोन दिवसांनी आम्ही तिथं गेलो, पाहिलं, की तशी इमारत आपल्या राजगुरुनगर शहरासाठी बांधायचं माझा एक संकल्प आहे.
हं, हं. हं.
जनतेने जर मला अशी संधी दिली, तर मी नक्कीच त्या अ, त्याचं उत्तर मी त्या कामातनं देईन.
हं. तर आता वळूयात थोड्याशा वेगळ्या विषयाकडे. खरं तर कामाचं बोला या podcast मध्ये एक महत्त्वपूर्ण आम्ही मुद्दा घेऊन आलोय, की अ, आरोग्य, शिक्षण, पाणी या व्यतिरिक्त काहीतरी एक व्हिजन गावाच्या सर्वांगीण विकासासाठीचं असलं पाहिजे एका लोकप्रतिनिधीकडं.
हं. हं.
एक मोठा विचार असला पाहिजे.
हं, बरोबर.
तर तो एक मोठा विचार काय असू शकतो किंवा त्याची गावाची तुलना एखाद्या अशा शहराशी, एखाद्या गावाशी आपण कशा पद्धतीने करू शकतो?
मी अ, महाकालला इंदोरला गेलो होतो.
हं.
इंदोर आज भारतातलं म म्हणजे सगळ्यात एक नंबरला सलग जवळ-जवळ बारा वर्ष ते पुरस्कार जिंकतात आहे.
हो, हो.
म्हणजे पाहण्यासारखं आहे. तिथली उपाययोजना, ड्रेनेज किंवा रस्ते किंवा तिथले गार्डन की असं मला नेहमी वाटत राहतं.
हं. स्वच्छता. हं.
मी तिथं जवळ-जवळ दोनदा तीनदा गेलो.
हं.
पण असं वाटतं की तसंच राजगुरुनगर शहर आपलं असावं आणि त्याच पद्धतीने माझं ड्रीमच आहे किंवा माझे प्रेरणाच ते इंदोर शहर आहे.
हं. हं.
तसंच एक शहर आपलं असावं, अशी संकल्पना आहे.
बरं. म्हणजे एक रोल मॉडेल तुमच्या दृष्टिकोनातून.
रोल मॉडेल माझ्या डोक्यात आहे.
काय काय विजन असणार आहे पुढे राजगुरुनगर शहराच्या कामांच्या बाबतीतलं?
महत्त्वाचं व्हिजन पाणी, शुद्ध पाणी रोजच्या रोज मिळावं हे महत्त्वाचं व्हिजन आहे सगळ्यात या पाच मुद्द्यांमध्ये.
हं. हं.
आणि दोन नंबरला गार्डन, लहान मुलं किंवा ज्येष्ठ माणसांसाठी बसायला थोडंसं रिलॅक्स झोन म्हणून एक गार्डनचं एक चांगल्या प्रतीचं गार्डन आपल्या शहराला पाहिजे, महत्त्वाचं आहे.
हं. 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 हं.
आणि तिसरा मुद्दा आहे पार्किंगचा.
हां.
शहरात वाढणाऱ्या ज्या कार आहेत आत्ता, तर त्याला लावायलाच जागा राहत नाही. ट्रॅफिकच्या अडचण इतकी समस्या होत चालली आहे, दिवसेंदिवस ती वाढत चाललेली आहे. त्याला एक चांगले दोन तीन जागी चांगल्या नियोजनात पार्किंग झोन चांगले करायचे, हे महत्त्वाचं आहे. आणि काही मुद्दे असे आहेत की जे काही काम अर्धवट आहेत, जे ड्रेनेज लाईनचं काम आहे, जे एस टी पी पीचं, तर ते पूर्ण करण्याचं महत्त्वाचं धोरण राहील याच्यात.
बरं.
ज्या घरगुती महिला आहे, ज्या बचत गटाच्या महिला आहे, त्यांच्यासाठी एक खाद्य स्टॉल, त्यांच्या छोटे छोटे जे ते घरगुती रेसिपीतनं बनवतात ते आपण त्याचे चार ते पाच दिवस घेतलं होतं व त्याच्यात आपण पैठण्या, म्हणजे पैठणीचं सांगसान तर पंधरा वर्षात दोनशे दहा पैठण्या आपण आत्तापर्यंत महिलांमध्ये आपल्या कार्यक्रमातनं गेलेल्या आहेत,
बरं. हं, हं. बरं. मग बचत गटांच्या महिलांना एक संधी मिळावी म्हणून.
संधी मिळावी म्हणून.
बरं.
हे पाच मुद्दे महत्त्वाचे राहतील शहरासाठी.
पाच या पाच मुद्द्यांवर तुम्ही ही निवडणूक लढवत आहात.
लढतोय. हां.
वा. आता जरा वेगळ्या प्रश्नाकडे जाऊया.
हं.
अ, खरं तर राजकारणात येताना कुठल्यातरी पक्षाशी आपण संलग्न असायला हवं, असं कायम एक मानसिकता असते.
हं, हं. असते, असते.
तर तुम्ही कुठल्या पक्षाशी आज संलग्न आहात आणि त्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं की तुमचा पुढचा प्रवास याच पक्षाच्या द्वारे माझा चांगला होऊ शकतो असं वाटतंय का?
असं वाटतंय, कारण पक्ष महत्त्वाचा ठरतो.
हां.
कारण नुसतंच लोकांनी निवडून देऊन उपयोग नाही आहे.
हं.
तिथं जाऊन बसल्यानंतर जे निधी लागणार आहे त्या निधीसाठी पक्षाशिवाय निधी मिळू शकत नाही.
हं. नाही.
नुसते पक्ष निवडून आले तर ते <laughs> म्हणजे कामं नाही करता येणार आपल्याला.
हो, हो.
त्याकरता म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत धनुष्यबाण आम्ही प्रभू श्रीरामांचा हातात घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे.
बरं. बरं, बरं. आणि हा विकासाचा धनुष्यबाण तुम्ही आता उचलायचं ठरवलंय थोडक्यात.
ठरवले ठरवले आणि तो आता राजगुरुनगरवासियांनी स्वीकारला तर निश्चितच त्याला पूर्णविराम देऊन चांगल्या कामाची एक प्रत शहरासाठी निश्चितच करणार आहे.
हं. आता थोडंसं रॅपिड फायरकडे जाऊयात. काही प्रश्न आहेत ज्याची तुम्हाला एका शब्दात किंवा एका वाक्यात फार फार तर उत्तरं द्यायची आहेत.
हं, हं. बरं, बरं. हं, हं.
खरं तर या podcast पाठीमागे हा उद्देश आहे की थेट पोहोचावं लोकांपर्यंत आणि क्विकली पोहोचावं, म्हणून हे प्रश्न तुमच्यासमोर आम्ही मांडतोय.
हो, हो.
तर सगळ्यात आधी प्रश्न मी तुम्हाला विचारतीये, तुमच्या दिवसाची सुरुवात कशापासून होते? चहा, बातम्या की मीटिंग्स?
दुसरं सांगू का काही? चौथं उत्तर असं आहे की फोनपासून होते.
चालेल?
लोकांचे फोन यायला चालू होतात.
बरं.
अगदी साडेपाच, सहा, साडेसहालाच फोन चालू होतात.
बरं, बरं. आणि सगळे समस्या घेऊन येतात.
बस तोच प्रश्न असतो.
वाह! आता पुढचा प्रश्न विचारतीये. सगळ्यात मोठा स्पर्धक राजकारणात तुम्ही कोणाला मानता?
सध्या मी मलाच मानतोय. कारण माझ्यासाठीच खूप मोठं आव्हान आहे हे आणि ते पूर्ण करायची मी पूर्ण तयारी करतोय.
बरं. स्वतःशीच स्पर्धा केली पाहिजे थोडक्यात.
हं, स्वतःची.
टीका ऐकून राग येतो का? का काही शिकायला मिळतं?
नाही, नाही. टीका ऐकून तर काम करायची एनर्जीच तयार होती, की टीका जिथं झाली आहे, ती भरून काढण्यासाठी पळायला लागते.
हं. राजकारणात कायम असं बोललं जातं, की लोकं फक्त बोलतात. तर या संकल्पनेला तुमचं एका वाक्यात काय उत्तर असेल?
नाही, मी नाही मानत. मी फक्त काम करतो. मला बोलायला आवडत नाही.
जर तुम्ही चित्रपटात असता, तर कोणत्या अभिनेत्याची भूमिका तुम्ही केली असती?
नक्कीच अमिताभ बच्चन.
<chuckles> आणि त्याला एक कारण पण आहे, हाईटचं कारण पण आहे.
हां, हां, हां. हाईटचं आहे. नाही पण तसं पहिल्यापासून मला हिरोमध्ये तोच आवडतोय.
<laughs> अच्छा. एका दिवसासाठी जर तुम्हाला मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली, तर एक काम, ठोस काम कोणतं कराल?
हं. नाही, नाही. एक काम ठोस म्हणजे जे काही करेन ते राजगुरुनगर शहरासाठी करणार.
मुख्यमंत्री झालात तर?
झालो तरी पहिलं शहराचा विचार करणार.
बरं, बरं, बरं. अ, एक अशी गोष्ट जी राजकारणात आता तरी बदलायला हवी.
भ्रष्टाचार महत्त्वाचं आहे ते.
मग तुमचं असं म्हणणं आहे की राजगुरुनगरमध्ये आहे?
कसं आहे, आपल्याला काही असं कोणाला काही बोलायचं नाही आहे, पण आपल्याला महत्त्वाचं आहे, एक निस्वार्थी माणूस तिथं आला, म्हणजे मी निस्वार्थी आहे, मी स्वतःला निस्वार्थी मानतो.
हं. हं.
माझा व्यवसाय छान आहे आणि मी निस्वार्थी कार्य करायला तयार आहे.
बरं. आणि आता जरा पर्सनल एक क्वेश्चन विचारून रॅपिड फायर थांबवते.
हं.
तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात तुमचं आवडणारं एखादं गाणं?
जंजीर पिक्चरचं गाणं आहे, कारण मला मित्र खूप आहेत आणि मित्रांवरच अ, आयुष्य अ, धरून आहे मी नाही का पूर्णपणे.
बरं. कुठलं कुठलं गाणं कुठलं गाणं?
जंजीरचं यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी.
वाह! वाह! क्या बात है! आज आपण चर्चा केली मंगेशजी गुंडाळ यांच्यासोबत. राजगुरुनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी ते इच्छुक उमेदवार आहेत आणि त्या माध्यमातून ते पूर्ण कामांची आखणी करून आपल्या या podcast मध्ये आज ती कामं सांगण्यासाठी आले होते. जाता जाता मंगेश दादा, तुम्ही सगळ्या आपल्या मायबाप जनतेला, मतदारांना काय आव्हान कराल?
की मला मतदानाद्वारे नगराध्यक्ष पदासाठी निवडून द्या. मी तुमची सगळी राहिलेली कामं व जे काही अडचणी आहेत, त्या पूर्ण करण्याची मी पूर्ण, पूर्ण ग्वाही देतो.
अशा पद्धतीने आजच्या या podcast च्या भागामध्ये एवढंच. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका लोकप्रतिनिधीसोबत kamachabola या shabdbramha प्रस्तुत podcast सिरीजमध्ये. दादा, तुम्ही इथे आलात त्याबद्दल आमच्या सर्व टीमकडून तुम्हाला मनापासून धन्यवाद.
नमस्कार.